कवी हा मनाने सदैव तरुणच असतो. त्याला प्रेयसी म्हणा किंवा त्याची प्रतिभा म्हणा, ही सदैव तरुण रूपातच दिसते, दिसावीशी वाटते. त्या कल्पनेतच तो वावरत असतो. त्या कल्पनेची ही कविता चिरतरुण. आहेस अजूनही अवखळ तू, आहेस अजून ग चंचल तू, हे जमते तुजला सांग कसे चिरतरुण गोडशी मादक तू. हे जमते तुजला सांग कसे चिरतरुण गोडशी मादक तू. त्या चंचल तसल्या नजरेने घायाळ अजूनही करशी तू, डोळ्यातील पाजून ती मदिरा मदधुंद करुनिया जाशी तू. हे जमते तुजला सांग कसे चिरतरुण गोडशी मादक तू. साळवशी झोप सखे अमची स्वप्नात कधीमधी येऊन तू, लावून मधाचे बोट आम्हा क्षण मादक हसुनी जाशी तू. हे जमते तुजला सांग कसे चिरतरुण गोडशी मादक तू. ओठातील स्वप्नी तरी पाजी तुझ म्हणता आम्ही हसशी तू, अवखळसे हासु तुझ्या ओठी त्यानीच चेतवून जाशी तू. हे जमते तुजला सांग कसे चिरतरुण गोडशी मादक तू. रचण्याला बसता मी कविता त्या रूपात मनी ग येशी तू, संकेता दावून मग सगळ्या खळखळती होऊन हसशी तू. हे जमते तुजला सांग कसे चिरतरुण गोडशी मादक तू.